नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आजच्या या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत MH nursing CET 2025 साठी फिटनेस सर्टिफिकेट कुठे मिळणार, फॉर्मॅट कसा असतो, कोणत्या डॉक्टरकडून घ्यावे, फिटनेस फॉर्म सोबत पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बरेचसे विद्यार्थी कमेंटमध्ये आणि कॉल करून परत परत एकच प्रश्न विचारत होते की सर, जे MH nursing CET 2025 साठी डॉक्युमेंट्स रिक्वायरमेंट दिलेली आहे, त्या रिक्वायरमेंटमध्ये एक मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देखील दिलेलं आहे, पण सध्या कुठल्याही डॉक्टरकडे याचा फॉर्मॅट उपलब्ध नाही, तर सर हे फिटनेस सर्टिफिकेट कसं काढावं? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची हीच समस्या सॉल्व्ह करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. हा फिटनेस सर्टिफिकेटचा फॉर्मॅट असून तुम्हाला fitness certificate, medical fitness certificate ह्याच फॉर्मॅटमध्ये MH nursing CET 2025 साठी बनवावं लागेल. तर ते कसं बनवायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तर सर्वात पहिले तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट एक्सप्लेन करून सांगतो विद्यार्थी मित्रांनो. तर ह्यामध्ये माहिती आपल्याला दिलेली आहे. A candidate must be medically fit to undergo the professional course applied for. The medical fitness must be certified by the registered medical practitioner in the prescribed proforma as given below on the letterhead. तर विद्यार्थी मित्रांनो, जो विद्यार्थी हे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घेत आहे किंवा बनवत आहे तो विद्यार्थी मेडिकली फिट असायला पाहिजे. म्हणजेच काय, त्याला शारीरिक कुठलाही आजार नको, तो कुठलाही डिसॅबिलिटी नको, त्याला कुठलंही अपंगत्व नको, अंधत्व नको. तर असा विद्यार्थी हे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट बनवू शकतो. पण त्यासाठी हे फिटनेस सर्टिफिकेट अशा डॉक्टरकडनं बनवावं जो डॉक्टर मेडिकल प्रॅक्टिशनर असून, म्हणजेच काय MBBS, MD, MD physician असा तो डॉक्टर पाहिजे. आणि त्या डॉक्टरकडे जो आपल्याला परफॉर्मा दिलेला आहे, लेटर हेड दिलेला आहे, त्या लेटर हेडवरती आपल्याला या परफॉर्मामध्ये या डॉक्टरच्या लेटर हेडवरती सदरील सर्टिफिकेट हे बनवायचं आहे. ते कसं बनवायचं, कसं प्रिंट काढायचं, काय करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी माहिती पूर्ण व्यवस्थित सांगेल. सगळ्यात आधी आपण हे सर्टिफिकेट समजून घेऊया. Certificate of medical fitness. This is to certify that I have conducted clinical examination of Mr. Miss. तर हे सर्टिफिकेट कोण म्हणत आहे? डॉक्टर. तर डॉक्टर काय सांगत आहे, तर मी एक्झामाइन केलेलं आहे, परीक्षण केलेलं आहे मिस्टर मिस. या ठिकाणी तुमचं पुढील रकान्यामध्ये तुमचं नाव येईल. मिस्टर मिसच्या पुढे तुम्ही जर मेल असाल तर मिस्टर येईल आणि फिमेल असाल तर मिसेस येईल. तर तिथे तुमचं नाव टाकायचं. टाकल्यानंतर who is desirous of admission to health science courses, म्हणजेच काय, तो हेल्थ सायन्स कोर्सेस साठी काय आहे, ऍडमिशन घेण्यासाठी इच्छुक आहे.
ही किंवा शी. जर तुम्ही मेल असाल तर तुम्ही ही वरती क्लिक करा आणि जर शी असाल, म्हणजे शी म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही फिमेल असाल तर शी वरती टिक मार्क करायची. Has not given any personal history of any disease incapacitating him or her to undergo professional course. म्हणजेच काय, तर तुम्ही दिलेल्या डॉक्टरांनी नव्हे तर स्टुडंटने दिलेल्या माहितीनुसार त्याला कुठल्याही प्रकारचा सध्याला आजार नाही. Also on clinical examination it has been found that he or she certified he or she is medically fit to undergo the professional course. आता डॉक्टर पुढे काय सांगतायत की मी केलेल्या एक्झामाइन म्हणजे मी केलेल्या परीक्षणानुसार जो विद्यार्थी माझ्याकडे आलेला आहे तो विद्यार्थी मेडिकल कोर्सेससाठी पूर्णपणे फिट आहे. त्यानंतर certificate that he or she fulfil the following criteria. म्हणजेच काय, डॉक्टरांनी तुम्ही कुठला कुठला क्रायटेरिया फुलफिल करत आहात, तुमच्यामध्ये कुठली कुठली ॲबिलिटी आहे ते डॉक्टर सांगतायत. तर पहिलं येतं absence of any incapacitating and or progressive systemic disease or disorder condition. म्हणजेच काय, तुम्हाला कुठलाही जुना आजार नाही. दुसरं absence of any disability of upper limbs, म्हणजे तुम्हाला अप्पर लिम्ब म्हणजेच काय, हात, दोघाही हातांची कुठलीही डिसेबिलिटी म्हणजेच काय, अपंगत्व नाही, तुमच्या दोघाही हातांमध्ये कुठल्याही प्रकारचं अपंगत्व नाही. तिसरं absence of any major visual or auditory disability, म्हणजेच काय, तुम्हाला दृष्टी संबंधित किंवा श्रवणा संबंधित म्हणजे तुम्हाला बघायलाही नीट येतं आणि ऐकायलाही नीट येतं, तुम्ही बघण्यासाठी सक्षम आहात आणि ऐकण्यासाठी सक्षम आहात. चौथं absence of psychosis, neurosis or mental retardation, म्हणजेच काय, तुम्ही मेंटली फिट आहात, तुम्हाला मेंटली कुठलाही आजार नाही, म्हणजेच काय, तुम्ही मानसिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारच्या आजाराशी झुंज देत नाही आहात किंवा तुम्हाला मानसिकदृष्ट्या कुठलाही आजार नाही. 5, ability to maintain erect posture, म्हणजेच काय, तुमच्यामध्ये सरळ उभं राहण्याची काय आहे, ॲबिलिटी आहे, तुम्ही स्वतःच्या पायांवर उभं राहू शकता. नंतर रिझनेबल मॅन्युअल डेक्स्टरिटी. त्याच्यानंतर though following deviations have been revealed, in my opinion these are not impediment to pursue a career as a medical म्हणजे MBBS, dental, BDS, Ayurveda, BAMS, Unani, BUMS, occupational therapy, physiotherapy, auditory and speech language pathology, prosthetics and orthotics, BSc nursing, strike which is not applicable. तुम्ही आता ह्यामध्ये बघितलं असेल की यामध्ये बीएससी नर्सिंगचा देखील उल्लेख केलेला आहे. म्हणजेच काय, सदरील फिटनेस सर्टिफिकेट हे तुमच्या बीएससी नर्सिंगच्या ऍडमिशनसाठी उपयुक्त आहे. हेच सर्टिफिकेट तुम्हाला बीएससी नर्सिंगच्या ऍडमिशनच्या वेळेस तुमच्याकडे असायला हवं. पुढे तुमचा इथे खाली कोर्सेस खाली address of register medical practitioner म्हणजेच काय डॉक्टरचा खाली ऍड्रेस येईल. त्याच्यानंतर डॉक्टरची बाजूला सिग्नेचर, पुढे नेम, डॉक्टरांचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर हा डॉक्टरांचा असेल आणि खाली काय आहे तर seal of register medical practitioner म्हणजे डॉक्टरांचा स्टॅम्प, शिक्का ज्याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो तो खाली येईल. आणि शेवटी कोपऱ्यामध्ये डाव्या हाताच्या कोपऱ्याला तुम्हाला काय दिलेले आहे? डेट, म्हणजेच काय तारीख, कुठल्या तारखेला तुम्ही ते फिटनेस सर्टिफिकेट बनवत आहेत ते. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की सर हे फिटनेस सर्टिफिकेट आता बनवलं तर चालेल का? तर उत्तर आहे हो विद्यार्थी मित्रांनो, हे सर्टिफिकेट आता बनवलं तरी चालेल. आता उरतो की हा सदरील फॉर्मॅट तुम्हाला कुठे अवेलेबल होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, मी दिलेला व्हिडिओ, त्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन, त्या डिस्क्रिप्शन मध्ये सदरील फॉर्मॅटची लिंक तुम्हाला मी दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा फॉर्मॅट डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट बनवला जाणार तो डॉक्टर MBBS किंवा MD physician असायला पाहिजे. तुम्ही BAMS, BUMS, BHMS डॉक्टरकडनं हे फिटनेस सर्टिफिकेट बनवू शकत नाही. डॉक्टर MBBSच असायला पाहिजे किंवा MD असायला पाहिजे. तुम्ही सर MBBSच्या वरचे जेवढेही डॉक्टर आहेत सगळ्यांकडनं तुम्ही मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट बनवू शकता. नंतर सदरील फॉर्मॅट हा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. फॉर्मॅट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला डॉक्टरांकडनं लेटर हेड, जे डॉक्टर औषधी लिहून देतात ते लेटर, डॉक्टरांचा तो कागद असतो ज्या ठिकाणी ते औषधी लिहून देतात ते लेटर हेड डॉक्टरांकडनं घ्यायचं. घेतल्यानंतर हा फॉर्मॅट झेरॉक्स वाल्याला द्यायचा. ज्या दुकानावर तुम्ही झेरॉक्स करता त्या झेरॉक्स वाल्याला हा फॉर्मॅट सेंड करायचा आणि त्याला सांगायचं की जे डॉक्टरांकडनं तुम्ही लेटर हेड आणलेलं आहे त्या लेटर हेडवरती सदरील फॉर्मॅट हा तुम्हाला प्रिंट करून द्या. तर त्या डॉक्टरांच्या लेटर हेडवरती, लेटरवरती तुम्हाला हा फॉर्मॅट प्रिंट करावा लागेल. प्रिंट केल्यानंतर तो फॉर्मॅट, तो फॉर्म डॉक्टर फिलअप करतील, त्याच्यावर स्टॅम्प घेतील, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे रेडी होऊन जाईल. जर तरीही तुम्हाला एवढी माहिती दिल्यानंतर काही अडचण असेल तर स्क्रीनवरती मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉल करून मला माहिती विचारू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली तर इतर विद्यार्थ्यांपर्यंत ही माझी माहिती फॉरवर्ड करा, शेअर करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही अपडेट, कुठलाही डॉक्युमेंट संबंधी काही प्रश्न आला किंवा काही समस्या कुठल्या विद्यार्थ्याला आली ती समस्या मी सोडवू शकेल व असा काहीतरी व्हिडिओ तुम्हाला परत अजून बनवून देऊ शकेल ज्या ठिकाणी तुम्हाला इन फ्युचर येणारी समस्या आता लक्षात येईल आणि तुम्ही ती समस्या येण्याच्या आधी सोडवू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या समस्या असतील तर कमेंट करायला विसरू नका. Okay, thank you, take care.